घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
ग्रामविकास पंचायत राज विभागाचा कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा राज्यमंत्री योगेश कदम यांनी घेतला. यावेळी अधिकाऱ्यांना स्वतःची केबिन सोडावी आणि फील्डवर जावे अशा सूचना राज्यमंत्री कदम यांनी दिल्या. यावेळी आमदार निलेश राणे, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, प्रांताधिकारी जगदीश कातकर, शिवसेना उपनेते संजय आगरे, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, तहसीलदार, गटविकास अधिकारी, खाते प्रमुख उपस्थित होते.
आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचा आढावा घेतलाय, काय आढळलं?
माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मला राज्यमंत्री म्हणून जबाबदारी दिल्यानंतर 5 महत्त्वाची खात्यांची त्यांनी राज्यमंत्री म्हणून धुरा माझ्याकडे दिली. त्याच्यामध्ये गृह हे शहरी विभागाशी संबंधित आहे, पण उर्वरित जी 4 खाती आहेत ती ग्रामीण भागामधील सर्वसामान्य नागरिकांशी निगडीत असलेली खाती आहेत. मराठवाड्यामध्ये काही दिवसांपूर्वी मी दौरा केला होता, परंतु कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्यमंत्री झाल्याच्या नंतर पहिल्यांदाच माझा दौरा पार पडला. माजी मंत्री माननीय केसरकर साहेब असतील, माझे सहकारी आमदार महोदय निलेशजी राणे असतील आणि नितेशजी राणे यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे एकंदरीत सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या तीनही मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यांचा आढावा या पाचही विभागाचा, या चारही विभागाचा मी घेतलेला आहे. प्रयत्न आमचा असाच होता की या आढावा बैठकीच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देणं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना जे अपेक्षित काम आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जे अपेक्षित काम आहे, ह्या योजना यशस्वी करून दाखवणं, त्याकरता अधिकाऱ्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून देखील घेणं किंवा त्यांना योग्य त्या सूचना करणं, सरपंचांपर्यंत, ग्रामसेवकांपर्यंत ह्या सगळ्या योजनांची माहिती रीतसर व्यवस्थित पोहोचवणं. आणि म्हणून आजच्या आढावा बैठकीच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना यशस्वी करण्याकरिता जी काही पावलं उचलणं आवश्यक होती ती पावलं आज आम्ही उचललेली आहेत. ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न आज केलेला आहे.
ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील, यांची जी पदं आहेत.
आहे ती भरण्याची पुढच्या काही वर्षात हे होणार आहे.
नाही, ती प्रक्रिया चालूच आहे. मला वाटतं आपण ग्रामसेवकांच्या बाबतीमध्ये देखील आपण चांगली भरती मागील कालावधीमध्ये आपण राबवलेली आहे, परंतु अर्थातच जी पदं रिक्त आहेत ती भरण्यासाठी जी पुढील प्रक्रिया देखील लवकरच केली जाईल.
साहेब, शासकीय आवास योजनेच्या लाभार्थ्यांना जेव्हा प्रत्येक घरकुलामागे 5 ब्रास वाळू मोफत दिली जाते, त्याची माहितीच मुळात नाहीये. एकही प्रकरण तशा प्रकारचं आत्ताच्या आढावा बैठकीत समोर आलं नाहीये. या संदर्भात आपण प्रशासनाला काय निर्देश दिले?
नाही, नक्कीच आज आढावामध्ये ही बाब लक्षात आली की घरकुलांना 5 ब्रास जी वाळू मोफत उपलब्ध करून द्यायची आहे, मुळात ह्याची प्रक्रिया कशी असेल, त्यांनी अर्ज कुठे केला पाहिजे, त्यांनी वाळू ही कुठून उपलब्ध करून घ्यायची आहे, या बाबतीतली थोडी अपुरी माहिती ही शेवटच्या लाभार्थ्यांना आहे असं समजतंय. मी जिल्हा परिषद CEO असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांना मी सूचना आजच केलेल्या आहेत की या बाबतीत त्यांनी सविस्तर स्वतः पुन्हा आढावा घ्यावा. ही नक्की उदासीनता कशामुळे आहे? आता घरकुलांचं बांधकाम चालू आहे म्हटल्यानंतर वाळू तर लागणारच आहे, मग अशा वेळेस वाळू कुठून उपलब्ध केली जाते, हा उपसा नक्की कुठून होतोय, किंवा ज्या काही कमतरता आहेत की वाळू जी उपलब्ध करून द्यायची आहे त्याकरता जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक ग्रामपंचायतला प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचवा आणि त्यासाठी ह्या विशेष करून घरकुलांच्या ह्या 5 ब्रासच्या वाळू संदर्भात अग्रेसिव्हली काम झालं पाहिजे असं सूचना मी आज केलेल्या आहे.
कणकवली मतदारसंघामध्ये काही 60% निधी खर्च झालेला आहे, बहुतांश निधी खर्च झाला नाही, निधी परत झाला.
साहेब, आमदार निलेश राणे यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता.
त्यावर अधिकाऱ्यांना पण सूचना दिल्या काय?
नाही, कणकवली असेल किंवा अन्य जे 2 तालुके आहेत या कणकवली विधानसभेमध्ये, त्याच्यामध्ये 15 वित्त आयोगाचा निधी जो ग्रामपंचायत स्तरावरती जातो तो निधी 22-23ला 50% खर्च झाला होता, 23-24ला 60% काहीतरी होता आणि मागच्या वर्षी 64%च्या आसपास होता. मला वाटतं इथे नक्कीच थोडंसं हे अपयश दिसतंय आणि 50% निधी अखर्चित राहणं हे काही योग्य नाही आणि त्या बाबतीमधल्या ज्या सूचना द्यायच्या होत्या त्या आम्ही दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे अशा देखील कडक सूचना आम्ही केलेल्या आहेत. नक्की कशामुळे हा निधी अखर्चित राहतोय, त्याची कारणं काय, ती कारणं शोधून काढा आणि अहवाल मला सादर करा अशा मी सूचना केलेल्या आहेत. तर अहवाल आल्याच्यानंतर त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू.
साहेब, आमदार निलेश राणे यांनी सूचना केली होती की जिल्ह्यातील शासकीय धान्य वाहतूकदार जो आहे त्याचा ठेका बीडमध्ये आहे आणि त्याचे सब कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आहेत, त्यांना पेमेंट दिलं जात नाही घरकुलचं. त्या संदर्भात आपण कारवाईचे निर्देश दिले, नेमकं काय?
आणि माननीय आमदार महोदय निलेशजी राणे यांनी अतिशय महत्त्वाचा विषय इथे मांडला, तो म्हणजे जे काही धान्य पुरवठा करणारे कंत्राटदार आहेत, वाहतूक कंत्राटदार आहेत, त्यांचा जो मूळ कॉन्ट्रॅक्टर आहे त्या मूळ कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट मिळून देखील तो इथला वाहतूक वाहतूकदार जे आहेत त्यांना तो पेमेंट रिलीज करत नाही. 3-3, 4-4 महिने, 6-6 महिने ती पेमेंट काही प्रलंबित आहेत. मी आजच सूचना केलेल्या आहेत त्या सदर कॉन्ट्रॅक्टरला, कुठला तरी बीडचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, हा जिल्हा स्तरावरचा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्या व्यक्तीला जी नोटीस सर्व केलेली आहे त्याची पुढची कारवाई पूर्ण करून त्याच्याकडनं कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्याची कारवाई पूर्ण करावी आणि रीतसर नियमानुसार नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमण्याची प्रक्रिया पुन्हा राबवून जे कंत्राटदारांवरती, वाहतूक कंत्राटदारांवरती अन्याय होतोय किंवा जे वाहतूकदारांवरती अन्याय होतोय तो दूर करावा आणि अशा व्यक्तींना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची देखील तिथे आम्ही जी काही खबरदारी घ्यायची ते आम्ही खबरदारी घेऊ. जो बीडचा कॉन्ट्रॅक्टर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करतोय, अशा पद्धतीने जर का स्थानिकांवरती अन्याय होत असेल तर नक्कीच तो सहन केला जाणार नाही. निलेशजी राणे यांनी सूचना केल्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाईही केली जाईल. आज किंबहुना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुंबई या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला नितेश राणे यांना जाणं आवश्यक होतं म्हणून ते तिथे गेलेत. माझे त्यांच्याशी 2 दिवसापूर्वीच फोनवर संभाषण देखील झालं आणि आम्ही गेले 2 दिवस आम्ही संपर्कामध्ये देखील आहोत. त्यामुळे त्यांनी आढावा घेतला म्हणून मी आढावा घ्यायला असं आलो असं अजिबात कुठेही नाही. जी राज्यमंत्री म्हणून जे मला अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये जे काही प्रश्न मला सोडवता येतील ते प्रश्न सोडवण्याकरिताचा माझा हा प्रयत्न आहे. आणि एकंदरीत युती म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व मजबूतीने उभे आहोत. युती म्हणून आमचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. ओके, धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.